नमस्कार. निसर्ग सेवा गट पानभोसी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड यांच्या सुरू असलेल्या दररोज एक रोप लागवड चळवळीत आजच्या अखंडपणे 1286व्या दिवशी आपल्या गावातील नेताजी सुभाषचंद्र बोस महाविद्यालयाचे माजी प्राचार्य राजेंद्र ईश्वररावजी भोसीकर साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सिद्धेश्वर महादेव मंदिर पानभोसी येथे अनेक वर्ष टिकणारे, अनेक वर्ष जगणारे वटवृक्षाचे रोप आपण लागवड करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहोत. आज निसर्ग सेवा गटाच्या वतीने अखंड दररोज एक रोप लागवड चळवळीमध्ये आजचा 1286वा दिवस. आज आपल्या गावचे शाळेचे माजी प्राचार्य माननीय राजेंद्रजी भोसीकर साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण हे वटवृक्षाची रोप लागवड करतोय. हे रोप लागवड करण्यासाठी आपल्या या ठिकाणी उपस्थित असलेले सिद्धेश्वर नायकवाडे, वैजनाथ नायकवाडे आणि मंगेश पाटील आणि विठ्ठलजी जंगवाड हे या ठिकाणी वृक्ष लागवड करण्यासाठी आपल्या या ठिकाणी उपस्थित असून ते वृक्ष लागवड करत आहेत. वटवृक्षाचे रोप या ठिकाणी आपण लागवड करत आहोत. अत्यंत सुंदर, अनेक वर्ष जगणारे, देशी, दुर्मिळ आणि प्रचंड सावली देणारे, ऑक्सिजन पार्क म्हणूनच आपण याला ओळखतो. जलमृद संधारणाचे, पक्ष्यांचे निवासस्थान म्हणून काम करणारे वटवृक्ष, धार्मिक कार्यामध्ये सुद्धा प्रसिद्ध असलेले हे आपले वटवृक्षाची रोप आपण लागवड करतोय. लागवड केलेल्या वटवृक्षाला आपण झारीच्या साहाय्याने पाणी पुरवठा करतोय. झाडे लावा, झाडे लावा. हरित महाराष्ट्र, समृद्ध महाराष्ट्र. हरित महाराष्ट्र, झाडे लावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.